Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय? आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही ग्रामीण भागातला शेतकरी आहे. आमच्या गळ्यातलं ताईत म्हणणारा निंबाळकर साहेबाला आम्ही 3 लाखाच्या मताने निवडून दिलंय आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो. अहो, आपण कुठं चाललोय, तुम्ही कुठं चाललाय? जरांगे साहेब बघतील ना सगळं काय करायची. तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना. 52%, 53%, 50च्या पुढे तुमच्या बापाने दिलं, आमच्या बापाने दिलं आरक्षण. त्याच्यामुळे तर जवळजवळ 60 वर्ष झालं, त्याच्यामुळे तर आपण जग मारले. आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो. माझा ओबीसीचा दाखला निघाला नाही, मुलगा 15वीला आहे. हे 2 दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला 60,000 रुपये भरावे लागले. हे काय आमच्या बापाने भरायचं का तुमच्या बापाने भरायचं हे सांगावं.
ते खासदार फोन उचलत नाहीत. तुम्ही कधी फोन केला होता आणि कशासाठी केला होता?
मी खासदारांना एक 10:30 सव्वा दहाच्या आसपास केलेला. माझ्याकडे टायमिंग एवढा नाही, पण 10च्या टायमाला केलाय खासदार साहेबांना. खासदार साहेबांना 10:15 वाजता मी फोन केलेला आहे. तर साहेबांना अशासाठी फोन केला की साहेब, आमचे बार्शीतले देठे यांनी आत्महत्या मराठा आंदोलनासाठी केलेली आहे, पण आपले आरोग्यमंत्री तानाजी सावंत असतील, बार्शीचे आमदार राजूभाऊ राऊत असतील, आमचे सगळे पदाधिकारी असतील, सर्वांना आपापल्या परीने मदत केलेली आहे. आपली मदत का आली नाही ह्या हिशोबाने मी फोन केला तर त्यांच्या पीएनं सांगितलं की ते दिल्लीला आहेत, मी आल्यानंतर फोन करतो. पण मी 15 मिनिटांनी फोन केला तरी एंगेज लागत होता. तरी माझा राहुलं नाही. मी ग्रामीण भागातला आहे, कट्टर कार्यकर्ता असल्यामुळे आम्हाला कसं आहे, कामापेक्षा राजकारण जास्त आहे, वोट घालायचं कारण काय. तसं मी 5-6 वेळा फोन त्यांना केला, तेव्हा सहाव्या वेळेस उचलला. तर ते म्हणले मी बोलत नाही, दुसरंच कोणतरी बोलतोय. ठीक आहे, आमच्यापर्यंत आम्ही उत्तर देऊ. आम्ही तुम्हाला दिवसभर फोन करत राहू आणि आमच्या देठे साहेबांना मदत मिळवून देऊ, हे आमचं ध्येय आहे. धन्यवाद.
नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. या खासदाराचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की. तुमचं आमचं नातं काय?
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
ए मागे मागे रोहित, मागे रोहित, मागे.